नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समृद्धी SHK आर्ट्समध्ये तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेत शाळेच्या विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्याबद्दल पत्रलेखन बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम पत्रलेखन करताना सुरुवातीला दिनांक म्हणजेच डेट टाकावी. त्यानंतर ज्याला पत्र लिहायचे आहे त्याचा पत्ता टाकावा. नंतर विषय व नंतर पत्रलेखनाला सुरुवात करावी. दिनांक 26 डिसेंबर 2023. प्रति मा मुख्याध्यापक, आदर्श विद्यालय, खेर सेक्शन, पुणे. विषय: जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेत आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्याविषयी विनंती. आदरणीय सर, मी समृद्धी वाघ, आदर्श विद्यामंदिर पुणे या शाळेची विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने हे पत्र लिहित आहे. आपल्या विद्यालयातर्फे जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले आहे. यासंबंधीचे पत्र काल रोजी मिळाले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचे कार्य आपली शाळा करीत आहे. ही आम्हा विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बाब आहे. या चित्रकला स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतून इयत्ता 7वी व 8वीचे एकूण 10 विद्यार्थी भाग घेऊ इच्छितात. त्या 10 विद्यार्थ्यांची नावे विहित नमुन्यात सोबत जोडली आहेत. तसेच अन्य सर्व औपचारिकताही पूर्ण केल्या आहेत. तरी आमच्या शाळेतील सदर 10 विद्यार्थ्यांना जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेत सहभागी करून घ्यावे ही विनंती. हे पत्र मी माननीय मुख्याध्यापकांच्या परवानगीने लिहित आहे. आपली विश्वासू समृद्धी वाघ, विद्यार्थी प्रतिनिधी, जिजामाता प्रशाला, सराफ चौक, पुणे. ईमेल samruddhiwagh2@gmail.com. सोबत विहित नमुन्यातील विद्यार्थ्यांची नावे. विद्यार्थी मित्रांनो, पत्रलेखनाचा नमुना मी येथे नमूद केलेला आहे. तुम्ही प्रश्नपत्रिकेतील पत्ता यात ॲड करून स्वतःचे उत्तम असे पत्रलेखन करू शकता. आता पत्रलेखन कसे करावे हे बघितल्यावर गुणांची विभागणी आपण बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, पत्राचे प्रारूप म्हणजेच मायना, दिनांक, विषय हे अतिशय उत्तम लिहिल्यास त्यास 2 गुण मिळतात. पत्राच्या विषयानुरूप मजकूर व मजकुरातील कृतीतील सर्व मुद्द्यांचा योग्य विचार करून पत्रलेखन केल्यास त्यास 3 गुण देण्यात येतात. शेवट म्हणजेच खालील मायना, पत्रलेखकाचा पत्ता यास 1 गुण देण्यात येतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे 6 मार्कांच्या पत्रलेखनाच्या गुणांची विभागणी करण्यात येते. तुम्हाला हे पत्रलेखन कसे वाटले ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन पत्रलेखनासह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.